राज्य शासनाकडून राज्यातील पत्रकार व वृत्तपत्र मीडिया, यूट्यूब, ई पेपर, लहान मोठे वृत्तपत्र, टी व्ही चॅनल्स, रेडिओ, इतर चॅनल्स यांना जाहिरातीबाबत मिळणारी सापत्न वागणूक आणि पत्रकारांच्या इतर प्रलंबित मागण्यांसंदर्भात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शिरपूर शाखेच्या वतीने तालुकाध्यक्ष भिका चव्हाण यांच्या नेतृत्वात गुरुवारी साडे अकरा वाजता तहसील कार्यालयात बाहेर शासन विरोधात काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन प्रभारी निवासी नायब तहसीलदार अधिकारी पेंढारकर यांनी स्वीकारले. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्यात. News portal, news YouTube channel यांना शासनाच्या यादीवर घेण्यात येऊन त्यांना शासकीय जाहिराती देण्यात याव्यात. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्यात. टी व्हीमध्ये काम करणाऱ्या स्ट्रेंजर पत्रकारांच्या मानधनासंदर्भातला ठोस निर्णय घ्यावा. टी व्हीच्या टी आर पीची जीवघेणी स्पर्धा बंद करण्यात यावी. पत्रकारांच्या मानधनाबाबत ठोस निर्णय घेण्यासंदर्भामध्ये कमिटी स्थापन करावी. आर एन आयकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात. रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी. पंचवीस वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना द्विवार्षिक तपासणीतून वगळण्यात यावे. पंचवीस वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्धापन दिनाची विशेष जाहिरात देण्यात यावी. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी असणारी कमिटी तसेच अधिस्वीकृती कमिटीबाबत असणारा जुना जी आर रद्द करून नवीन जी आर तयार करावा. श्रमिक पत्रकारांना राज्य शासनाच्या सेवानिवृत्ती योजनेचा लाभ मिळावा. यासह इतर मागण्यांसाठी व्हॉइस ऑफ इंडियातर्फे व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी राज्यस्तरीय आंदोलन पुकारले. त्या अनुषंगाने शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व दैनिक, साप्ताहिक, न्यूज पोर्टल, यूट्यूब चॅनलचे मालक, संपादक, संचालक, शहर व तालुका प्रतिनिधी आणि पत्रकार बांधवांनी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेतर्फे पुकारलेल्या आंदोलनात सहभागी होत शिरपूर तहसील कार्यालयाबाहेर निषेध आंदोलन केले. याप्रसंगी तालुकाध्यक्ष भिका चव्हाण, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर थोरात, महेंद्र खोंडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य महेंद्र माळी, महेंद्र जाधव, गणेश जैन, इम्रान शेख तसेच सचिन पाटील, सुनील साळुंखे, ईश्वर बोरसे, मोहन बोरसे, गोपाल बडगुजर, मोहसिन शेख, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र पाटील, रामदास पुरी, विजयसिंग राजपूत, रवी भावसार, राजू भावसार, दिनकर पवार, पंडित कोळी, जयराज पाटील, अनिल वाघ आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.